हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना आपल्या पोटासाठी म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या पूर्ण शरीरापेक्षा ना आपल्या पोटावरती जास्त फॅट दिसतो, आपलं पोट खाली लटकत असतं. तर फ्रेंड्स त्यासाठीच आपण आज काही एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, तुम्ही घरच्या घरी आरामशीर करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक एक्सरसाइजचे तीन तीन सेट मारायचे आहेत आणि एक्सरसाइज सोबत तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर तुमची वेट लॉस जर्नी सुरुवात केली आहे तर तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही एक्सरसाइज करताय आणि तुमचं खाणंपिणं जर व्यवस्थित नसेल तर तुमचं वजन कमी होणार नाही. आणि जर तुम्ही सगळे रूल्स फॉलो करताय तर तुम्हाला आठ दहा दिवसातच तुम्हाला फरक दिसेल. आणि शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा, की किमान तुम्हाला सात किंवा आठच्या आधी तुम्ही जेवण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला फ्रेंड्स या सगळे रूल्स तुम्ही फॉलो केले ना तुम्हाला पंधरा दिवसातच तुमचं वजन नक्की कमी होताना दिसेल. तर फ्रेंड्स चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. तर फ्रेंड्स सुरुवातीला आपण काय करणार आहोत, आपले दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे आहेत आणि दोन्ही पाय आपल्याला आपल्या शोल्डर इतके आपल्याला लेवलने आपल्याला ओपन करायचे आहेत आणि आपले दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपला पाय आपल्याला वरती घ्यायचा आहे. One two three four five six seven eight nine ten. तुम्हाला जेवढा पाय वरती घेऊन जाणं शक्य आहे तेवढा घेऊन जा. बऱ्याच वेळेला काय होतं की पोट जास्त असल्यामुळे पाय वरती येणार नाही, तर तुम्हाला जेवढा होतोय तेवढाच घेऊन जा. असे फ्रेंड्स तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत, थर्टी थर्टी असे काउंट करून. एक सेट मारून झाला की तुम्ही थोडं रिलॅक्स करा, मगच दुसरा सेट मारा. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज, आपल्याला दोन्ही पाय ओपन करायचे आहेत आणि आपले दोन्ही हात आपल्याला उजव्या साईडला ठेवायचे आहेत आणि आपल्याला आपला पाय आपल्याला वरती घेऊन यायचा आहे. One two three four five six. Friends असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला इथे ट्वेंटी ट्वेंटी काउंट करायचं आहे, म्हणजे वीस वीस वेळा असं तुम्हाला एक सेट मारायचा आहे. त्यानंतर फ्रेंड्स अपोजिट साईडला दोन्ही हात समोर ठेवायचे आहेत, पायवरती घेऊन यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Friends असं तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स यामुळे तुमच्या थाईजवरचा सुद्धा फॅट कमी होईल, तुमच्या हिप्सवरचा, कमरेवरचा. तर फ्रेंड्स नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया काय आहे. आपल्याला दोन्ही पाय आपले ओपन करायचे आहेत, हात सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्या हाताने आपल्या पायाला टच करायचं आहे. One Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. He exercise करताना फ्रेंड्स तुम्हाला नी बेंड करायचा नाहीये, दोन्ही नी आपल्याला टाईट ठेवायचे आहेत, गुडघे असे आपल्याला खाली वाकवायचे नाही आहेत आणि आपले दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि कंटिन्यू करायचं आहे. याचे फ्रेंड्स तुम्हाला तीन सेट मारा, थर्टी थर्टी असे काउंट करून. त्यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हातावरचा, तुमच्या कमरेवरचा, पोटावरचा फॅट नक्की कमी होईल. ट्राय तर करा. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया आपण फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.